नमस्कार मित्रांनो, मी संतोष इंगळे आणि तुम्ही पाहतात KrushiNews24. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्थसंकल्प 2024ची घोषणा झालेली आहे, याबद्दल आपण संक्षिप्त अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला असेच नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात कुणाला काय मिळाले, महिला आणि शेतकऱ्यांच्या पदरात काय पडले, तरुणांसाठी कोणती योजना आली, ही सर्व माहिती तुम्हाला काल झालेल्या अर्थसंकल्प budget 2024मधून आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. राज्य अर्थसंकल्पातील महत्त्वाच्या काही घोषणा, महिलांसाठी मोठ्या योजना ते कोणते कोणते आहेत आपण पाहणार आहोत. लेक लाडकी योजना, मुलींच्या जन्मापासून 18 वर्षापर्यंत 1,01,000 रुपये मुलीच्या खात्यावर मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये मिळणार. 1 मे 2024 नंतर जन्मलेल्या व्यक्तीच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजामध्ये करणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. पिंक ई रिक्षा, 17 शहरांमधील 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नंतर शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजना, अनुदान 10,000 रुपयावरून वाढवून ते आता 25,000 रुपये असे करण्यात आलेले आहे. सर्व आरोग्य उपकेंद्रात स्तन व गर्भाशयमुखाच्या कर्करोग तपासणीसाठी उपकरणे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. 3,324 रुग्णवाहिका गरोदर माता व बालकांसाठी ही घोषणा करण्यात आलेली आहे. जलजीवन मिशन 1,25,66,986 घरांना नळजोडणी पूर्ण करण्यात. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, घरटी 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत. लखपती दिदी, 7 लाख नवीन बचत गटाची स्थापना, 15 लाख महिला लखपती दिदी योजनेत आणणार. महिला उद्योजकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू करण्यात येणार. मुलींना मोफत उच्च शिक्षण घेण्यासाठी 8 लाख रुपयापर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क माफी करण्यात येणार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण योजना, कापूस सोयाबीन उत्पादकांना 5,000चे हेक्टरी अनुदान दिले जाईल. 5 हेक्टरच्या मर्यादेत असलेल्या शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. गाईच्या दुधासाठी 5 रुपयाचे अनुदान प्रति लिटर देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. 1 जुलैपासून हे अनुदान देण्यात येणार आहे. वन्य प्राण्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यास 25 लाखाची मदत देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना मोफत ऊर्जेसाठी मागेल त्याला त्याला सौर ऊर्जा प्रकल्प, शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठ्यासाठी निधीत तरतूद करण्यात आलेली आहे. वारकऱ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण घोषणा या अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या आहेत, ते कोणकोणते आहेत आपण पाहणार आहोत. महाराष्ट्राची गौरवशाली आध्यात्मिक सांस्कृतिक परंपरा असलेल्या वारकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ घोषित करण्यात येणार.
करण्यात आलेला आहे. वारीतल्या मुख्य पालख्यातील दिंड्यांना प्रतिदिंडी 20,000 रुपयाचा निधी, निर्मल वारीसाठी 36 कोटीचा निधी, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून देहू आळंदी ते पंढरपूर या दोन्ही मुख्य पालखी महामार्गावर सर्व वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात येणार. युवकांसाठीही काही महत्त्वपूर्ण घोषणा या अर्थसंकल्प 2024मध्ये करण्यात आलेली आहे. राज्यातील 10 लाख युवकांना प्रत्यक्ष कामावर प्रशिक्षण आणि दरमहा 10,000 रुपयापर्यंत विद्यावेतन देणाऱ्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी 82 शासकीय वसतिगृहे स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. नवी मुंबई ते महापे येथे जेम्स अँड ज्वेलरी पार्कची निर्मिती, सिंधुदुर्ग येथे 66 कोटीच्या आंतरराष्ट्रीय पाणबुडी केंद्राची तसेच स्कुबा ड्रायव्हिंग केंद्राची निर्मिती, 800 स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून देण्यात येणार. खाजगी गुंतवणूक वाढविण्यासाठी लघु वस्त्रोद्योग संकुले तसेच टेक्निकल टेक्स्टाईल पार्क उभारण्यात येणार. शासनाच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी दरवर्षी 50,000 युवकांना कार्यप्रशिक्षण देण्यात येणार आहे. राज्यभरात पेट्रोल व डिझेलवरील मूल्यवर्धित कर समान करण्याची तरतूद, व्यवसाय कर, मुद्रांक शुल्काबाबतही दिलासादायक तरतूद करण्यात आलेली आहे. दुर्बल घटकांसाठी काही महत्त्वपूर्ण योजनांची घोषणा या अर्थसंकल्पात करण्यात आलेली आहे. ती कोणकोणती आहेत आपण जाणून घेणार आहोत. सर्व स्वरूपातील सार्वत्रिक दारिद्र्य नाहीसे करणे हे शाश्वत विकास ध्येय साध्य करण्याचा निश्चय करणे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, निराधार, विधवा, दिव्यांग तसेच वृद्ध नागरिकांच्या दरमहा अर्थसहाय्यात काही वाढ करण्यात येणार आहे. नव्याने निर्माण करण्यात आलेल्या तसेच कार्यरत महामंडळासाठी निधीची तरतूद करण्यात येणार आहे. दिव्यांग व्यक्तीसाठी धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजनाची घोषणा करण्यात आलेली आहे. तृतीयपंथी धोरण 2024 जाहीर करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण महामंडळामार्फत नोंदणी करत घरेलू कामगारासाठी विविध कल्याणकारी योजनांची घोषणा या बजेटमध्ये करण्यात आलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना राज्यातील सर्व कुटुंबांना लागू करण्यात आलेली आहे.
धन्यवाद.